भिलवडीतील शाळकरी मुलीवर बलात्कार आणि हत्येच्या निषेधार्थ सांगलीत महिलांचा कॅन्डल मार्च मेणबत्त्या प्रज्वलित करून भिलवडी येथील घटनेचा निषेध केला आहे. सांगलीत महिलांनी असुरक्षिततेची भावना व्यक्त केली आहे. सांगली जिल्ह्यातील भिलवडीतील शाळकरी मुलीवरील बलात्कार आणि हत्येच्या निषेधार्थ आज सांगलीत महिला आणि युवतींनी कॅन्डल मार्च काढून घटनेचा निषेध केला. भिलवडीमध्ये काही दिवसांपूर्वी एका शाळकरी मुलीवर बलात्कार करून तिची हत्या केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. या घटनेचा राज्यभर निषेध होत आहे. कोपर्डीनंतर सांगलीतील भिलवडीत बलात्कार आणि हत्येची घटना घडली असल्याने महिलांमध्ये भीतीचे वातावरण आहे. त्यामुळे भिलवडीतील त्या शाळकरी पीडितेला श्रद्धांजली वाहण्यासाठी आज सांगलीत महिलांनी मेणबत्त्या प्रज्वलित करून या घटनेचा निषेध केला. या घटनेनंतर अनेक महिला आणि मुलींनी आपण असुरक्षित असल्याची भावनाही व्यक्त करीत अशा घटना करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे.
गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची इच्छा आहे.
येथे एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलीवर अत्याचार झालेला आहे. त्याबद्दल इथे हा कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आलेला आहे आणि इथे निषेध व्यक्त केला जात आहे. आमची फक्त एवढीच मागणी आहे की लवकरात लवकर त्या म्हणजे नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी आणि हा खटला फास्टट्रॅकमध्ये चालवण्यात यावा, अशीच आमची विनंती आहे सरकारला.